तेरे घूंघट उठा. तेव्हा आमचा हिशोब एवढा आहे, साधा चहा थोडी घेणार आपण. हा घ्या.
कॉफी पाहिजे त्यांना.
कॉफी नाही का? कॅपिचिनो.
बघायची लाड, बघायची लाड.
Just like the street lights lit this town.
Hey guys, good morning. स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर मी आज शिवण्याला बनवते मस्त बेस्ट मस्त. आणि शिवण्या बसली इथं मस्त किचनवरती काम वाटबा करायला. नन्यो तुझ्या खाऊ खाली आम्हाला काटे रुतता, आम्हाला मम्मीच्या डोक्यावर बसायचं राहतं. तर रेडी झाले आमची नन्नूच्या खाऊ. खायचं बेटा? देऊ देऊ तुला खायचं? देऊ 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 तुला देऊ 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 गम येता धर. Yummy yummy. नन्नू
शर्ट पण घालून.
व्यायाम करायचा काय उपयोग आहे? जाऊ दे, काय झालं? मित्रांनो, फायनली आमच्या ऑफिसची लाईट आलेली. आता आम्ही जाणार आहे ऑफिसला. मस्त तेवढंच थोडंसं फिरणं घेऊन जाईल. घरात बसून बसून लय बोर झालं होतं मला लय कधी.
हॅलो गाईज, तर फायनली आता माझं वर्कआउट झालं आहे. आज ॲप्स मारायचे होते, ॲप्स झाले आज पूर्ण. आता मस्त जातो, आंघोळ वगैरे करतो. नेमका आकाशचा कॉल आला होता, आज लाईट आली आहे ऑफिसला. तर फायनली आज आम्ही ऑफिसला जाणार आहे. आणि आज मला सिनेमॅटिक पण एडिट करायचं आहे आणि एक ट्रेडिशनल जॉब पण आहे, प्लस वेडिंग सिनेमॅटिक आहे, प्लस बड्डे सिनेमॅटिक आहे. तर आज तुम्हाला दाखवतो सिनेमॅटिक झाल्यानंतर. चला भेटूया पुढे.
काय वाजवते?
पिलू विठ्ठल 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 विठ्ठल.
पिल्लूने फिनिश केला.
मस्त आवरून निघूया ऑफिसला. बाकी माझं काम बाकी आहे. PC वगैरे सेटअप काढून घेऊ, जाऊ. हे पिल्लू चल इकडे, चल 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 चल. हिचा अजून हिचं लवकर आवरलंच जात नाही, टाइमपास राहतो.
फोन आला होता मला. जा एक दिवस बोलली तर लगेच चाललं त्यांचं वालं.
हिचा फोन येतो कधी काय राहतं, दरवेळेस हिचा टाइमपासच आहे रोज रोज.
हा दरवेळेस चाललं.
चला आपण तोपर्यंत सेटअप काढून घ्यावा असं वाटतं. तर काही सगळं फायनली आता आवरलं आहे माझं. आता आम्ही निघतोय ऑफिसला जायला. काही हार्ड डिस्क क्लायंटला द्यायची, बाकी ही एक मित्राची आहे, त्याच्या घरी द्यायची. आणि ही एक हार्ड डिस्क आहे, ती आपली आहे, जिच्यात जॉब आहे, ती आपण घेऊन चाललो आहे ऑफिसला. आणि आपल्याला हा PC घेऊन जायचा आहे. हा पण घेऊन जायचा होता, पण आता हा घरीच ठेवू, हा घेऊन जाऊ ऑफिसला.
तर मग चला आता ऑफिस हे काढून घेतो PC वगैरे, निघूया आपण. आपला लोगो आहे, PC shutdown करून घेऊ. झाले टोपी बिपी एकदम मस्त वाटते तिला, छान दिसते ना पिल्लू. आमच्या पिल्लूला सर्दी झाली खूप, तिनं असं औषध चालू आहे, पण हे तिला औषध दिलं का?
दिलंय, जास्त नाही द्यायचं ते कप सिरप चांगला नसतं.
Like a fire in a blaze, gotta burn it down. Can't be afraid to leave this out. We got this far, don't know how. I see danger in your eyes. They know we'll burn down.
एक आहे तिचा रुमाल.
हो, हार्ड डिस्क घेऊन जाऊ आपण. हार्ड डिस्क तिला घेऊन जायचे. एक हार्ड डिस्क मित्राची देऊन टाकायला लागेल मला आता जातो.
Tonight, coming just like the sunrise. You know that we gonna light it up tonight. We gonna light it up tonight. We gonna light it up just like the sunrise. We gonna light it up now.
Guys मी बघा त्या आरशामध्ये पण दिसतोय, तेव्हा तुम्हाला दाखवतो झूम करून. आपल्या कॅमेऱ्याला एवढी खास क्वालिटी नाही, पण गरीबा गरीब.
किंवा जाईल ना सोडून कळत नाही.
गाईज मला ही सोडून चालली आहे बघा, कुठं चालली आहे,
जाईल कुठं बी, कुठं बी जाईल लगेच.
कुठं केव्हा? गाईज मी मोकळा झालो तसा, टेन्शन नाही मला, लवकर जाय मग. तर गाईज मी आता एकदम मस्त मजा येणार आहे, फ्री राहणार आहे मस्त.
चालली आहे पा.
आता ही चालली आहे, मी मोकळा झालो आता, मला टेन्शनच नाही आहे. हवा मेरी बहुत खुशी का दिन है आज. फायनली गाईज आता ऑफिसला बसलोय, सेटअप लावतोय, सेटअप वगैरे लावू. पहिले कामावर बसावं लागणार आहे, खूप लेट झाला. एकतर रस्त्याने एवढी ट्रॅफिक होती ना, खूप जाम झालो आहे आम्ही ट्रॅफिकमुळे. खूप उशीर होऊन जातो, अर्धा एक तास लागून जातो येते. लगेच ऑफिसला आल्यावर बरोबर उठून जातो. उठला बेटा. साफसफाई पण करावं लागणार आहे पूर्ण, पूर्ण धूळ झाली.
वा कुठं मध्ये घालणार आहे ना
आकाश तर इथं दिसत नाही, आकाशला फोन करतो.
त्याची गाडी खाली होती का?
गाडी तर खाली पण तो पुढे गेला आहे काय माहिती, I think display घ्यायला गेला असं. बघू त्याला कॉल करू.
घूम इकडे खुश.
काम करा ना.
पेमेंट टाका तुम्ही 5000 हिशोबाप्रमाणे घेऊन जा, नाही का? किती होतं 70 इंटू 30 काय पडते?
अहो ते बाय अंगावर कसे टाकताय तुम्ही तिकडे टाका ते.
2100 रुपये होता आहे, 2000 रुपये देऊन टाका.
ॲक्च्युली झालं काय मित्रांनो, हे प्रवीण सरांचा डेटा आकाश देत नाही म्हणून आकाश हे प्रवीण सर
सांगा डेटा द्यायला.
पेमेंट मागतो पहिले, पहिले पेमेंट मागतोय ते पण सांग.
इथं पूर्ण कचरा करताय. बघा इथं पूर्ण कचरा करताय आणि हे प्रवीण सर त्याला पेमेंट देत नाहीये,
हा
तो पैसे आपण असे कॅश दिले, कॅश.
त्याच्यामुळे आकाश डेटा देत नाही.
मैं पैसे बुडवले प्रवीण सरांनी.
हा टाका, असोसिएशनला टाका. तेव्हा आमचा हिशोब एवढा आहे. अरे
तुम मुझे पेमेंट दो, मैं तुम्हें डाटा दूंगा.
हे चार चार दिवस, चार चार महिने लाईट बिल नाही भरत,
ओ चा चा
अच्छा.
ते लाईट बिल भरत नाही.
चहावाला पळून चालला होता, त्याला बोलवलं मी आता.
तुम्ही फेमस आहे आता KD Vlogs मध्ये. यो असं करा यो.
कोण जायचं सांग ना आकाश भाऊ.
हा, चांगलं तर द्या ना.
चांगलं आहे, आता खराब चहा नाही ना आमच्याकडे.
कोणता कोणता आहे
मग तुम्ही काय कोणता द्यायचा?
मग द्या ना, मग तुम्ही का विचारताय? लेमन टी पण आहे का?
आहे ना.
हा मग तो कोणता आहे? मला एक लेमन टी द्या तुम्ही.
ही डायरी आमची काढली का?
तुला? कोणता आहे रेग्युलर?
डायरी आमची.
साधा साधा जसा
हा म्हणलं तुमचा काय असेल हिशोब करून टाकू वर्षाचा, 2 वर्षाचा.
तुम्ही आता इकडेच आहे का? चालले पुढे?
पुढं
इकडेच आहे आपण.
ते आता इथंच आहे, त्यांच्या बायकोने हाकललं त्यांना घरातून, ते आता आपल्या इथंच राहणार आहे.
इकडे आता
ते आता तिकडे थोडासा संडास बाथरूम बांधणार आहे, इथं शिफ्ट होणार आहे.
आता आपल्याला कॅमेरा तुमच्याकडे घाण ठेवा वाटलंच तर थोडे दिवस, पैसे आम्हाला लय गरिबी आमच्यावर. हा
तुम्ही कोण आहे?
आम्ही तुमची साखर खाल्ली, आमचे तुमचे पैसे देऊन टाकू.
रेग्युलर रेग्युलर
तुम्ही लेमन का?
नाही हो, आपण गरीब आहे का, साधा चहा थोडी घेणार आपण.
हो, विचारलं झालं.
हा घ्या.
लेमन टी ना.
कॉफी पाहिजे त्यांना.
कॉफी नाही का?
कॉफी टाइम लागेल.
कॅपिचिनो. ती चिनो आहे, ती चिनो. हा नाही ना हो,
तुला कोणता वेळ यायचा आहे? तू नाही यायचा आज आता.
मी काय म्हणतो
काय ग बारीक
11 ना,
गरिबीमुळे बाकी काही नाही.
बिचारी
हा काय हो, पहिले काही नाही ना आता एवढं.
पहिले 25 बाकी आहे आणि 2 चहाचे बाकी आहे.
काय असेल ते काय घेऊन जा थोडा वेळ.
11 25.
हे ते अंकल पाय काय म्हणता? ते अंकल पाय. मित्रांनो मला ना खूप भूक लागली होती, तर आता आम्ही नाश्ता करतोय. ॲक्च्युली व्हिडिओ काढायचं मला लक्षात नाही राहिलं, तर आम्ही आणलं आहे भजी, वडापाव, हा नाश्ता वगैरे करून घेऊ. आजपासून कंटिन्यू काम आहे.
तुझ्यामुळं झाला राणी माझ्या नशिबाचा वडापाव वडापाव वडापाव.
तर आज ना टिफिन पण आणला नव्हता, त्यामुळे खूप गडबड झाली आणि लाईटच्या खुशीमध्ये आम्ही खूप आज येऊन लागलो इकडे.
मला लाईटच्या खुशमध्ये पाठव.
गाईज, चांगलं काम चालू होतं माझं, पण PC काही व्यवस्थित चालत नाही, त्यामुळं त्याला रिसेट करतोय. रिसेट करून जर कधी मस्त चालला तर मला ते आता सगळ्या वया फेकते ना, एक एक काम वाढवा करते. पहिलेच डोकं जाम झालं आहे माझं. ते बघ, अय रिसेटिंग PC. काय करतोय पिलू तू? इकडे खेळ ना बेटा मोकळा. काही 7 वाजून गेलेले, मला 8 वाजेपर्यंत 7पर्यंत तो व्हिडिओ बनवायचा होता, म्हणजे 8-9पर्यंत मी पाठवणार होतो, पण मग आत्ताच इथं एवढा वेळ होतोय. रिसेटिंग PC आत्ताच 1% झालेलं आहे, अजून त्याला 100 व्हायचं आहे. होतं का नाही आज का काही काम असं वाटत नाही मला होईल.
बरंच टाइम एक रुपया झाला आतापर्यंत. एवढा टाइम काय
मला असं वाटतं उद्याच करावं लागेल, असं वाटतं उद्याच सगळे काम होतील माझे. कस्टमरला सांगून ठेवलं आहे मी आज देतो. मला ना कमिटमेंट माझी तुटली ना, मला लई डोकं खराब होऊन जातं. कमिटमेंट जी करतो ना मी त्या वेळेलाच काम देतो. आता हे काम आता याच्यामुळे अडकेल ना, पण कस्टमरला थोडी ना माहिती आहे इथं काय चालू आहे प्रॉब्लेम, काय फेस करतो. फक्त मला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे. असा विषय आहे. कस्टमर जर व्हिडिओ बघत असेल तर त्यांना पण कळेल नाही का पण काय प्रॉब्लेम येतो.
1% पुढे जात नाही.
वेळ लागतो त्याला. तर डायरेक्ट 5% झाला पाहिजे, 6 झाला, 7, 13, 14 झाला.
एवढं बेकार वेळ.
रपसप होतोय गाईज आता ते
इकडं
14वरती अडकलं. इकडं बघा
अभ्यास काय ना बेटा आपल्याला अजून.
गाईज, PC काही व्यवस्थित चालत नव्हतं, त्याच्यामुळे आता फॉर्मॅटिंग लावलेलं आहे. हे बघा आता फॉर्मॅट होतोय PC, त्याच्यानंतर आपलं काम प्रॉपर होणार आहे. आजचा दिवस व्हायला गेला, उद्याच बनवावं लागेल व्हिडिओ. आता बघू किती वेळ भेटतो, एवढं झालं, जर वेळ भेटला तर करू एडिट, नाही तर घरी जाऊ.
मला पाव कडक होऊन गेला आणलेला, पण याला आकाशचा चहा काय आला नाही अजून.
आम्ही जे दुपारी वडापाव वगैरे आणलं होतं त्याच्यातून थोडा पाव उरलेला होता, अर्धा पाव यांनी काढून ठेवला साईडला आणि म्हणे मी चहा सोबत खाईल. आकाशने चहा सांगितलं, पण तो चहावाला अजून आला नाही, म्हणजे 2 तास होऊन गेले नाही का, चहावालाच आला नाही अजून. तो पाव तसाच पडलाय, तो पाव पण कडक होऊन गेला.
चहावाला बी नाही आला आणि आकाश बी गायब होऊन गेला. आकाश बी गायब होऊन गेला आणि चहावाला.
असे तर किस्से आमच्या लाईफचे, काय करता. काहीच मित्रांनो, माझं आज काहीच काम झालं नाही. आज इन्स्टॉलेशनमध्येच पूर्ण वेळ निघून गेला माझा. बघा आता सगळं बंद केलं आहे, इन्स्टॉलेशन झालं आहे. सकाळी लवकर येऊन जॉब एडिट करू सिनेमॅटिकचा आणि सेंड करू, आणि मग काही टेन्शन नाही. उद्या फक्त येऊन काम करायचं आहे, सॉफ्टवेअर इन्स्टॉल करावं लागतील फक्त मला. उद्या फिरायला जायचा प्लॅन कॅन्सल झाला आहे आमचा. येऊ का रे आकाश?
पिशवी.
पाणी पिऊन घेतो मस्त जायच्या वेळेस.
दे 500 रुपये
तूच दे मला. पिल्लू बघा मस्त तयार झालाय घरी जायला. तर गाईज आता आम्ही चाललो आहे घरी. आज काहीच काम झालेलं नाही आहे, सगळा मूड खराब झाला आहे. उद्या जायचं होतं, जर आज तर काम कंप्लीट झालं असतं ना, उद्या आम्ही मस्त गेलो असतो फिरायला सकाळी. चला आता जाऊया घरी. आपली एनटॉर्क इकडे.
Give it time. I know that I'm not easy. This cold heart of mine, she really took a beating before you.
काय आम्हाला घरी जायला खूप जास्त उशीर झालेला आहे आणि आता बघतोय आम्ही इथे काही खायला भेटलं तर ठीक आहे, कारण घरी जाऊन पण बनवत बनवत खूप वेळ होऊन जाईल. त्याच्यामुळे बघतोय आम्ही काही भेटलं तर ठीक, कारण सकाळी लवकर जायचं आहे आम्हाला ऑफिसला, कारण आज आमचं काहीच काम नाही झालेलं ऑफिस.
काही भेटलं तर येऊन जाऊ.
नाही जर भेटलं तर मग घरीच काहीतरी बनवावं लागेल, घरी पाहावं लागेल ना काय आहे घरी पण. सगळं बंद झालं 11 वाजता. उंदीर मामाचे दोन दात.
तर गाईज बघा आम्हाला चिल्ली भेटली आता, चिल्ली घेतोय आम्ही आता. शॉप उघडं दिसलंय. तर मित्रांनो आता आम्ही फायनली घरी पोचलोय. बघा आम्ही आता तिथून आम्ही सोयाबीन चिल्ली घेतली आहे, कारण म्हटलं घरी जाऊन काय काही खायला राहणार नाही, कारण की मला ब्लॉग पण एडिट करायचा आहे. त्यामुळे म्हटलं आता पार्सल घेऊन घेऊ आणि जेवण करून मस्त लवकर ब्लॉग एडिट करून झोपून घेऊ, कारण सकाळी लवकर जायचं आहे ऑफिसला. चलो अभी खाना खाते थोडा सोयाबीन चिल्ली वगैरे. तर गाईज फायनली आता मस्त जेवण वगैरे करतोय आम्ही. आता हे बघा मस्त सोयाबीन चिल्ली आणि सोबत काय टाइमपास बोलताना याला काय म्हणता तुम्हीच सांगा. आज मस्त मी जेवण करत होतो. पिल्लू बघा कशी मस्ती करते, असे येते मागे येते, जेकडे पाहिलं का लगेच ओरडते. जेवण चेहराच करते. बघायची लाड, बघायची लाड.
मला खूप आवडतो, खूप लिटरली खूप आवडतो. बट आज ना फक्त कांदा आणि टमाटरच आहे माझ्याजवळ. मला ना त्यामध्ये शिमला मिरची खूप आवडते. शिमला मिरचीची भाजी आवडत नाही, मला कसं होतं, मला पास्तामध्ये शिमला मिरची लागते म्हणजे लागते. बट आता नाहीये, ऍडजस्ट करावं लागेल.
<laughs>
आणि मला पास्ता रेडी आहे आणि इतका सुंदर दिसतोय, त्याचा सुगंध इतका मस्त येतोय ना,
तर गाईज, तुम्हाला कसा वाटला आजचा आमचा ब्लॉग? तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करा, कमेंटमध्ये सांगा कसा वाटला आजचा ब्लॉग. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye.
You stuck through blizzards, winter nights with you. Now I'm blooming just for you, for you.